सीमा आणि माया या दोन सख्ख्या बहिणी, सख्ख्या जावा होत्या. त्यातील एकीचे नाव माया व दुसरीचे नाव सीमा असे होते. माया आणि सीमा यांची खूप चांगली मैत्री पण होती. जीवनातील प्रत्येक सुखादुःखात माया सीमा एकमेकींना जीवाला जीव द्यायच्या, चांगली साथ देत होत्या. त्या दोघीही एका छान कुटुंबात होत्या असल्यामुळे त्यांचे आयुष्य खूपच छान चालले होते. अचानक एके दिवशी सीमाने मायाला सांगितले की काही दिवसातच तिला एक गोंडस बाळ होणार आहे. ही आनंदाची बातमी ऐकल्यावर मायालाही खूप अत्यंत आनंद झाला व आपल्या बहिणीच्या घरात एक छान छोटूसे गोंडस बाळ येणार आहे व काही दिवसांनी आपल्यालाही असे छोटूसे बाळ होईल याचा विचार करून माया खूप आनंदी झाली, आनंदात मावून गेली. खूप छान तिने स्वप्न बघितले. पण काही दिवसांनी, काही महिन्यात सीमाला एक गोंडस बाळ झाले. परंतु मायाचे मात्र स्वतःचे बाळ होण्याचे स्वप्न काही कारणास्तव पूर्ण होणार नव्हते हे तिला कळाले होते. आपल्या बहिणीला म्हणजे सीमालाही छानसं बाळ झाले आहे, परंतु आपल्याला हे बाळाचे सुख मिळणार नाही हा विचार करून सीमा माया हमेशा रडायची, मनातल्या मनात दुःख व्यक्त करायची. आपण काय पाप केलं याच्यासाठी खूप दुःखी व्हायची. असे हळूहळू काही दिवसांनी मायाच्या मनात सीमाबद्दल खूप असा खूप द्वेष निर्माण होतो. झालेला पाहून झालेले बाळ हे आपले ना का नाही किंवा आपल्याला असे बाळ का होऊ शकत नाही या गोष्टीचा माया खूपच विचार करायची, मनातल्या मनात द्वेष करू लागली. परंतु सीमाला म्हणजे तिच्या मोठ्या बहिणीला मायाच्या मनात आपल्याबद्दलचा राग, आपल्या बाळाबद्दलची इच्छा कधीच लक्षात आली नाही. म्हणून ती आपल्या बाळाला मायाकडे निरागसपणे देत असे. तिला कधीच असं वाटत नव्हतं की माया असं करेल. एके दिवशी सीमाला काही कामानिमित्त बाजारात जायचे होते. त्यामुळे तिने आपल्या सख्ख्या बहिणीला म्हणजेच मायाला आपले बाळ काही वेळापुरते सांभाळायला दिले. मायाने जेव्हा सीमाचे बाळ सांभाळायला मिळाले त्या बाळाबरोबर खूप खेळू लागली. मात्र मायाला त्या बाळाचा फारच लळा लागला होता व हे बाळ आपल्यापासून कोणीही हिरावू नये, राहू नये यासाठी काहीतरी करावंच लागेल अशी युक्ती करू लागली. मायाच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. काही वेळातच खरी आई म्हणजे सीमा आता बाजारातून येईल आणि हे बाळ आपल्याकडून हिरावून घेईल. मायाला समजले होते.
परंतु सीमाचे बाळ आता काही केल्या आपल्या आपण आपल्या हातातून जाऊ द्यायचे नाही असा तिने ठाम विचार केला होता. ठरल्याप्रमाणे थोड्या वेळानेच सीमा बाजारातून आली आणि मायाला आपले बाळ परत आपल्या आपल्याला देण्यासाठी सांगू लागली. माया, बाळ घेऊन येते का गं? दे माझं बाळ, मला त्याला खाऊ घालायचं आहे, अशी माया सीमा बोलू लागली. एवढ्यात माया तिला म्हणाली की हे बाळ तुझे असे कोण बोलतं? हे बाळ तुझे नसून माझेच आहे. मायाचे हे बोलणे ऐकून सीमाला मोठा धक्का बसला. तिच्या मनावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या बाळाला स्वतःचे बाळ सांगून माया आपले बाळ आपल्यापासून हिरवण्याचा प्रयत्न का करीत असेल, का असं बोलते, तिला समजेना झालं. तिला ने नेमकं काय बोलावं हेच कळालं नाही. सीमाच्या अंगावर दुःखाचा डोंगर कोसळला, अंगावर शहारे आले. माया असं का बोलते, या बाळाचे स्वतःचे बाळ का सांगत आहे, हे काही केल्या सीमाच्या लक्षात येत नव्हते. तिने मायाचे अनेक विनवण्या केल्यावर काही करून माझे बाळ मला परत कर अशी तिची गयावया करू लागली. परंतु काही केल्यानंही माया तिचं ऐकायला झाली नाही, तयार नव्हती. शेवटी सीमाने आपले बाळ पुन्हा मिळवण्यासाठी राजाकडे धाव घेतली. राजदरबारात माया व सीमा या दोघीही उभा करण्यात आल्या व हे बाळ नक्की कुणाचे यावर खूप चर्चा केली. चर्चामध्ये मायाने आणि सीमाने आपण आपल्या बाजू मांडण्याला सुरुवात केली. मायाने खोटे बोलून हे बाळ माझेच आहे हे राजाला पुरेपूर पटवून देण्याचा प्रयत्न केला, तर माया सीमाने खरे खरे जे काही होते ते खरे खरे आपलेच बाळ आहे हे राजाला पटवून देण्याचा प्रयत्न केला. दोघींनीही आपण आपल्या बाजू व्यवस्थितपणे मांडल्यानंतर राजाला एक युक्ती केली. राजाने एक युक्ती केली. राजाने दोघीलाही म्हणाले की हे बाळावर दोघीचाही बरोबर हक्क आहे, त्यामुळे मी हा निर्णय घेतो की या बाळाचे दोन समान तुकडे करूया यावे व दोघींनाही एक एक तुकडा स्वतः बरोबर घेऊन जावा. राजाचा राजाचा हा निर्णय अतिशय धक्का करणारा होता व त्याचा हा निर्णय ऐकताच माया, जी बाळाची खरी आई नव्हती, ती मात्र निर्णय ऐकून गप्प बसली. परंतु सीमा ही बाळाची खरी आई होती, जन्मदाती, व बाळाचे दोन तुकडे करून दोघींना एक एक देण्यात यावे हा निर्णय ऐकताच तिच्या अंगावर शहारे उठले.
असे कसे काय, एवढूशा बाळाचे दोन तुकडे कसे करणार? कसं बोलता तुम्ही? तिच्या मनाला धक्का बसला होता, त्यामुळे ती राजाला काही पण बोलू लागली. त्यानंतर हा एक एक तुकडा दोघींना नाही देण्यात यावा हे मात्र सीमाला म्हणजेच बाळाच्या खऱ्या आईला अजिबात पटत नव्हते. आपल्या बाळाची अशी अवस्था होण्यापेक्षा निदान ते मायाकडे किंवा कोणाकडे जरी राहिलं तरी ते जिवंत राहावं म्हणून तिने राजाकडे रडत रडत विनंती केली की हवे असल्यास माझे बाळ तुम्ही मायाला द्यावे, परंतु त्याचे दोन असे तुकडे करू नका, कारण बाळाचे असे दोन तुकडे करणे माझ्या मनाला वेदना देतात आणि माझ्या मनाला अजिबात पटत नाही. त्यापेक्षा माझे बाळ कुठेही राहिले, एकीकडे जरी सुखी राहतील असेल तर कृपया माझे बाळ तुम्ही मायाला द्यावे. ते बाळ नाही मिळाले तरी चालेल. आपली चूक मला जास्त महत्त्वाची आहे, परंतु त्याची चूक मला जास्त महत्त्वाची आहे. त्याचा जीव मला जास्त महत्त्वाचा आहे. सीमाचे हे बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून राजाच्या लक्षात आले की सीमा हीच त्या बाळाची खरी जन्मदाती आई आहे व माया ही साप खोटं खोटं बोलते. त्यामुळे ते आपला निर्णय बदलून दुसरा निर्णय घेतात. ही हे बाळ सीमाकडे देण्यात देण्यात यावे व मायाला खोटे बोलल्याबद्दल कठोर शिक्षा करण्यात यावी. सीमाला बाळासाठी असलेली तळमळ पाहून मायाला स्वतःची चूक लक्षात येते व ती राजाचे व बहिणीचे पाय धरते आणि राजाचे आपल्या बहिणीला म्हणजे सीमाला मनापासून माफी मागते आणि याच्यापुढे मी असं कधीच करणार नाही अशी गयावया करते. त्यानंतर.